combine तसेच MPSCची तयारी करणारे दोस्तों नमस्कार। क्या आपको पॉलिटी के आर्टिकल्स लक्षात ठेवने में अवघड जाता है? तो आप टेंशन नहीं लेने का, क्योंकि मैं आपके लिए लेकर आया हूँ भन्नाट tricks के साथ एक PDF जो आपको इस नंबर पर मिल जाएगी। ओके, तो आप टेंशन नहीं लेने का, ये PDF purchase करने का और अभ्यास शुरू करने का। मैं आपको कुछ डेमो दिखाता हूँ, आप उस PDF में कैसे कैसे tricks है, आपको वो डेमो पसंद आया तभी आप वो उसे परचेस करने का। तो चलो मैं आपको कुछ डेमो दिखाने वाला हूँ, तो चलो देखो। कलम 47, कलम 47 क्या है मुझे बताओ? कलम 47 क्या है? मूलभूत हक है या मार्गदर्शक तत्व है? अगर आपको पता नहीं तो यह है मार्गदर्शक तत्व। तो चलो अब मैं दिखाता हूँ। तो कलम 47 है सार्वजनिक स्वच्छता, आरोग्य, दारूबंदी। ओके, तो इसे tricks से कैसे लक्षात ठेवने का? तो चलो tricks है DG, यहाँ D यानी दारूबंदी और G यानी गांजाबंदी, ऐसी अपनी tricks है। तर बघा, D म्हणजे दारूबंदी, G म्हणजे गांजाबंदी। आता अशी ट्रिक का केलेली आहे मी? कारण ABCDनुसार D हा 4 नंबरला येतो आणि G हा 7 नंबरला येतो। किती? DG। Okay, मग 4 आणि त्यावर 7 किती झाले? 47। म्हणून कलम 47 काय? दारूबंदी आणि त्याच्यात ॲड करा गांजाबंदी। ओके, आणि दुसरी एक कलम लक्षात ठेवा, ही जर ठेवायची नसेल तर दुसरी ठेवा। जागतिक आरोग्य दिन कधी आहे? तर जागतिक आरोग्य दिन आहे एप्रिल 7। किती? एप्रिल 7, म्हणजे एप्रिल महिन्याचा, आपलं एप्रिल महिन्याची 7 तारीख म्हणजे जागतिक आरोग्य दिन आहे, असं लक्षात ठेवा, कारण यामध्ये आरोग्य हा शब्द आहे, त्यावरून ते लक्षात ठेवा। त्यानंतर बघा कलम 50, कलम 50 काय आहे? न्यायव्यवस्थेला कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवणे, न्यायव्यवस्थेला कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवणे। तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, याची tricks आहे न्यायव्यवस्थेला कार्यकारी व्यवस्थेपासून किमान 50 किलोमीटर दूर ठेवणे, किमान 50 किलोमीटर दूर ठेवणे। किती ठेवणे? 50 किलोमीटर दूर ठेवणे। 50 म्हणजे 50 असं लक्षात ठेवा। ओके, त्यानंतर हा कोट आहे, हा कोट वाचून घ्या। आता मी तुम्हाला आणखी काही डेमो दाखवतो। तर पहा, आता मी तुम्हाला राष्ट्रपतीचा काही डेमो दाखवतो। तर पहा काय आहे कलम 52। 52 काय आहे? तर भारतासाठी एक राष्ट्रपती असेल। 52 काय आहे? तर भारतासाठी एक राष्ट्रपती असेल। तर पहा tricks काय आहे? 52नुसार भारतासाठी एक ब्राह्मण समाजाचा राष्ट्रपती असेल असे आपण म्हणू किंवा समजू।
काय? 52नुसार भारतासाठी एक राष्ट्रपती असेल, पण तो कोणत्या समाजाचा असेल? ब्राह्मण समाजाचा असेल. आता तुम्ही म्हणाल ब्राह्मणच का? त्याचं कारण असं आहे बाळांनो की 52 ब्राह्मण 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 ब्राह्मण 52 ब्राह्मण ब्राह्मण असा tricks आहे. 52 वेळेस 52 ब्राह्मण 52 ब्राह्मण असा जप करायचा, तुम्हाला कलम 52 पाठ होऊन जाणार. तर 52 ब्राह्मण असा यमक जुळतो, म्हणून आपण भारतासाठी एक ब्राह्मण समाजाचा राष्ट्रपती असेल अशी tricks केलेली आहे. ओके, त्यानंतर कलम 57 पहा. कलम 57 काय आहे? कलम 57 आहे की राष्ट्रपती परत कितीही वेळेस निवडणूक लढवू शकतात. काय? राष्ट्रपती परत कितीही वेळेस निवडणूक लढवू शकतात, अशी आपली tricks आहे. तर तुम्ही म्हणाल ही काय भानगड आहे? आता tricks पाहिल्यावर म्हणाल, आधीच नाही. हां, आता tricks दाखवतो. tricks अशी आहे की भारतीय स्त्रिया म्हणतात, भारतीय स्त्रिया काय म्हणतात? मला 7 जन्म आणि जन्मोजन्म एकच पती पाहिजे. मग तो पिदडा असो, तो बेवडा असो, तो कसाही असो, तो नालीत पडणारा असो, दारू पिऊन तो कसाही असो, पण 7 जन्म त्या बाईला तोच पती पाहिजे. अशा आपल्या भारतीय स्त्रिया आहेत की त्यांना 7 जन्म एकच पती पाहिजे. आता असं 7 जन्म असं यासाठी म्हणलं की 57मध्ये शेवटी 7 आहे, 57मध्ये शेवटी 7 आहे, 57मध्ये शेवटी 7 आहे, असं लक्षात ठेवा. आता हे इतकं बी कमी जर पडला असेल तर आणखी पण डेमो दाखवतो. चला आता हा शेवटचा, आणखी नाही दाखवणार, हा शेवटचा डेमो. तर बघा कलम 25, कलम 25 आहे कोणत्याही धर्माचे आचरण आणि प्रचार करणे स्वातंत्र्य. हे कलम 25 काय सांगा बरं? तर कलम 25 आहे मूलभूत हक्क. काय आहे? मूलभूत हक्कामधील कलम 25 आहे. कलम 25 काय की कोणत्याही धर्माचे आचरण आणि प्रचार करणे स्वातंत्र्य आपल्याला कलम 25ने दिलेली आहे. तर याची tricks अशी आहे, वाय फॉर यहुदी धर्माचे स्वातंत्र्य असं आपण म्हणू. वाय फॉर यहुदी धर्माचे स्वातंत्र्य, यहुदी धर्माचा प्रचार करण्याचे स्वातंत्र्य. आता म्हणजे आपण कोणताही व्यक्ती यहुदी धर्म स्वीकारू शकतो, आपल्याला तो स्वीकारायचा नाही, फक्त tricks साठी लक्षात ठेवायचे आहे, कारण तो इस्रायलचा धर्म आहे. भारतीय धर्म आहे का तो? नाही, तो इस्रायली धर्म आहे. तो आपल्याला स्वीकारायचा का? नाही. पण आपल्याला परीक्षेत मार्क घ्यायचा का नाही? घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं का नाही? ठेवायचं. काय ठेवायचं मग? यहुदी धर्माचे आचरण आणि प्रचार करण्याचे स्वातंत्र्य.
आता तू म्हणाल यहुदीच का, दुसरा का नाही घेतला, यहुदीच का घेतला? त्याचं कारण असं आहे बाळांनो की यहुदीचा जो वाय आहे तो ABCDनुसार किती नंबरला येतो? 25 नंबरला येतो. बघा ABCD झेडपर्यंत म्हणा, झेड 26 नंबरला येतो, झेडच्या अलीकडं वाय आहे तो वाय 25 नंबरला येतो. म्हणून आपण इथे यहुदी धर्म घेतलेला आहे, कारण आपल्याला कलम 25 घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि यहुदीचा वाय 25 नंबरला येतो. ओके, आता याच यहुदीवरून परत एक कलम लक्षात ठेवा, कलम 325. तर कलम 325 काय आहे? केवळ धर्म, वंश, जात ह्या कारणावरून एखाद्याला मतदान यादीतून हटवले जाणार नाही. म्हणजे तू ह्या धर्माचा आहेस, तू त्या धर्माचा आहेस, तू असा आहेस, तुझं लिंग हे, तू ते, तू तृतीयपंथी आहेस, तू असा आहेस, तसा आहेस, या कारणावरून भेदभाव केला जाणार नाही आणि एखाद्या व्यक्तीला यादीतून हटवले जाणार नाही. कोणत्या यादीतून? मतदान यादीतून. तर याला पण असं tricks नुसार लक्षात ठेवा की वाय फॉर एखादा व्यक्ती केवळ यहुदी धर्माचा आहे म्हणून त्याला मतदान यादीतून हटवले जाणार नाही किंवा त्याला मतदान यादीत येऊ दिले जाणार नाही असं म्हणा. केवळ तो यहुदी धर्माचा आहे म्हणून त्याला मतदान यादीत येऊ दिले नाही असं होणार नाही, त्याला मतदान यादीत येऊ दिले जाईल. एखादा मतदान यादीत तो एखादा यहुदी धर्माचा आहे म्हणून त्याला मतदान यादीत येऊ दिले जाणार नाही असे होणार नाही, म्हणजे त्याला मतदान यादीत येऊ दिले जाईल, म्हणजे त्याचा समावेश केला जाईल असं लक्षात ठेवा. कारण इथे पण यहुदीचा वाय 25 नंबरला येतो आणि 325मध्ये शेवटी 25 आहे. बघा, जर आवडत असतील अशा आपल्या tricks आहेत, आवडत असतील तर या नंबरवर संपर्क करून तुम्ही ह्या paid PDF आपल्या परचेस करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिन शुभ जाओ.